स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. काय चुकले हे शोधणारे पुढे जातात, कुणाचे चुकले हे शोधणारे मात्र तिथेच राहतात. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यात हा एक उपाय तुम्ही जर केला तर तुमचं आयुष्य सुखकारक होऊन जाईल. श्रावण महिन्यात मिठाचा हा एक गुप्त उपाय नक्की करा, घरात पैशांचे भरभराट होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कोणालाही न सांगता हा उपाय नक्की करा आणि काय चमत्कार घडतो ते नक्की पहा. तुमच्या घरात नशिबाची दारे उघडणारा असा एक उपाय आहे जो फारच कमी लोकांना माहीत आहे. हा उपाय केल्यावर जे घडतं ते ऐकून तुमचा श्वास थांबेल. पैसा येणं, समृद्धी मिळणं, वाद मिटणं हे सगळं एका मिठाच्या दिव्यामुळे शक्य होतं. पण तो मिठाचा दिवा कोणत्या दिवशी लावायचा, किती वेळ लावायचा, कोणत्या दिशेला लावायचा आणि कोणता मंत्र म्हणायचा, आज आपण सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा. मिठाचा दिवा म्हणजे काय आधी पाहूया. मिठाचा दिवा म्हणजे शुद्ध सैंधव्य लवण वापरून तयार केलेला असा दिवा ज्यात कापूर किंवा तुपाचा वापर केला जातो. यामध्ये धनसंपत्ती खेचण्याची शक्ती असते. फक्त अग्नी नाही तर तो एक प्रकारचा ऊर्जेचा झोत असतो. हजारो वर्षापासून तांत्रिक साधक, वास्तुशास्त्रज्ञ आणि गुप्त साधक या दिव्याचा वापर स्त्री सौख्य आणि प्रगतीसाठी करत आलो आहोत. मिठाचा दिवा म्हणजे जमिनीतील गुप्त शक्तींना जागृत करणारा दिवा. हा उपाय फक्त श्रावण महिन्यातच केला जातो. याचा प्रभाव या महिन्यात प्रचंड असतो. श्रावण महिना म्हणजे देवांचे उत्सर्जन असा कालखंड आहे. शिवशक्ती आणि लक्ष्मी शक्ती अशा दोन्ही देवी सक्रिय असतात. नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्यासाठी आणि घरात धनवैभव, धनलक्ष्मीचे आगमन करण्यासाठी हा काळ प्रभावशाली, सर्वोत्तम मानला जातो. या महिन्यात वातावरणातील ऊर्जेच्या लहरी प्रबळ असतात. त्या मिठाच्या दिव्याशी जोडल्या गेल्यावर चमत्कार घडतो. मिठाचा दिवा कसा तयार करायचा ते पाहूया. शुद्ध सैंधव मीठ एक वाटी, पितळ किंवा मातीचा दिवा, तूप किंवा शुद्ध तेल किंवा देशी गाईचं तूप चालेल, कापूस, कापूर आणि एक लहान चमचा गोमूत्र लागेल. आता दिवा दिवा तयार कसा करायचा ते पाहूया. एका दिव्यात सैंधव मीठ भरून त्यावर एक कापसाची वात ठेवा. त्यात थोडंसं तूप टाका. जर कापूर असेल तर त्याचा थोडा अंश त्या दिव्यात टाका. हा दिवा जमिनीवर नाही तर एका तांब्याच्या भांड्याच्या किंवा पितळ्याच्या प्लेटमध्ये ठेवा. हा दिवा कोणत्या दिवशी लावायचा तर श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी हा दिवा जरूर लावा, पण विशेषतः श्रावणातील दुसरा किंवा शेवटचा सोमवार हा सिद्ध सोमवार मानला जातो. या दिवशी हा उपाय केला तर तुमच्या नशिबाची दरवाजे उघडतील. दिवा लावताना कोणती दिशा आणि कोणती वेळ ते पाहूया. वेळ आहे सूर्योदयानंतर ब्रह्ममुहूर्तात किंवा सकाळी सहा वाजल्यापासून ते साडेसात पर्यंत शुभ वेळ आहे. आणि दिशा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून दिवा लावा आणि हा दिवा देवघरात किंवा घरच्या मुख्य दाराजवळ लावा. दिवा लावताना हा मंत्र जरूर म्हणा. दिवा लावताना मनात किंवा हलक्या आवाजात हे मंत्र म्हणावेत. ओम श्री ही श्री ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमहा, ओम नमः शिवाय, ओम धनदाय नमहा. एकाच दिव्यात हे तीन मंत्र मनात म्हणावेत आणि दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा लावल्याने काय बदल घडतो तर घरातील दारिद्र्य कायमचं दूर होतो. पैसा अडकलेला असेल तर तो सुद्धा परत येतो. नकारात्मक ऊर्जा जळून खाक होते.
लक्ष्मी सदैव स्थिर राहते. कामधंद्यात यश येऊ लागतं. मन शांत होतं. घरातील वाद मिटतात. अचानक धनलाभाचे सुद्धा संकेत हा उपाय केल्याने मिळतात. कर्ज उतरण्यास हळूहळू सुरुवात होते. सौख्य, समाधान आणि शांती हळूहळू येऊ लागतो. स्वप्नातही सकारात्मक संकेत मिळू लागतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.